या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडीवर, मुंडीवर पाय.
या राहुल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या राहुल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
शिवाजी महाराजांबद्दल जे राहुल सोलापूरकर टकल्या हैवान यानं जे बेताल असं वक्तव्य केलं, तर त्याच्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. आणि या राहुल्याची लायकी नाही छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलण्याची किंवा आणि जे समाजामध्ये जे जितके महापुरुष आहेत आणि ज्या हा समाज त्या महापुरुषांच्या विचारावर चालतो, त्या कुठल्याही महापुरुषांच्या बद्दल जर कुणीही जर बेताल वक्तव्य असू द्या किंवा काय असू द्या जर केलं तर त्याला कडक शासन झालं पाहिजे. आमची मागणी आहे की त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.